द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर आता मी इथं रस्त्यात जाता जाता जाणून बुजून थांबलोय. आता जर इथं बघितलं तर इथं काय केलं ह्यांनी, इथं डोळा भरलाय आणि हे डोळा भरत असताना इथं आता ह्यांनी औषध मारायला लागल्यात. सहज जाता जाता बघितलं औषध औषध मारायला लागल्यात.
आता ही आणि
औषध कशाला मारायला लागल्यात? द्राक्षाला मारायला लागल्यात. आणि ह्यात काय आहे ह्यांची, ह्यात इथं जर बघितलं तर इथं काय आहे मिरची आहे. आणि ह्या मिरचीवर कुठला रोग नाही असं नाही. आता जर बघितलं तर बघा, हे बघा इथं अंडी इथं घातल्यात, ह्याच्यावर डावणी आहे, करपा आहे आणि भुरी पण आहे आणि ह्याच्यात इथं थ्रिप्सचा अटॅक पण आहे.
हे गोगलगाईची
आता जर इथं जर बघायचं म्हटलं तर ह्याच्यावर भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात थ्रिप्स असतात. मग इथं आता ह्याने आता औषध मारलं आणि इथं काय झालंय, औषध ह्याच्यापुरतं मारतात. आता वातावरण खराब आहे, डावणी आहे, भुरी आहे, करपा आहे, थ्रिप्स आहे आणि ह्या सगळ्याचं आमंत्रण आपण फक्त इथं देतोय. त्यामुळं आपल्या द्राक्ष बागेचा आपला प्लॉट हा स्वच्छ आणि निरोगी असला पाहिजे. ह्यो रोग ह्याच्यावर नेऊन टाकू नका. आता ह्याच्यात कुठला रोग नाही असं ह्या मिरचीत एक पण रोग नाही. आणि औषध मारताना काय करतात, फक्त ह्या झाडावर ह्या झाडावर ह्या झाडावर ह्याच्यावर मारत नाहीत आणि ह्याच्यावर मारलं तर एखादं औषध मारतात आणि ह्याचा प्रॉब्लेम आपल्याला ह्याला होतोय. मुख्य पीक ही आपलं ढासळण्याची शक्यता असते, त्यामुळं मुख्य पिकाकडे जास्त लक्ष द्या. जे दुसरं आंतरपीक आहे ते त्याला धोका करणारं नसावं. आपली बाग चांगली पिकवा. धन्यवाद.